नमस्कार, आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. सध्या सगळीकडेच उष्णता ही कमालीची वाढलेली दिसते. सगळीकडेच वाढलेल्या या उष्णतेमुळे माणसांसारखेच हे परिणाम जनावरांमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर आता ही उष्णता का वाढली आणि कशी वाढली याची कारणं आता आपल्याला माहितीच आहे. आपण निसर्गामध्ये राहून निसर्गावरती जे अतिक्रमण केलंय, जी बेसुमार वृक्षतोड केलेली आहे, त्याखेरीज आपण निसर्गावरती वेगवेगळ्या पद्धतीने अतिक्रमण केलेलं आहे. जागोजागी माणसांचा वावर वाढलेला आहे. या सर्व गोष्टीमुळे हे जे तापमान आहे ते आपण दिवसेंदिवस वाढल्याचं पाहतो. आता मुंबईमध्ये सध्या त्रेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस पर्यंत हे तापमान पोहोचल्याचं आपण बघतो. तर आता या उन्हाळी दिवसामध्ये आपल्या शरीराची आपण काय आणि कशा प्रकारे काळजी घ्यावी हे ज्याचं त्याला माहिती आहेच, पण त्याही खेरीज अशा काही गोष्टी आहेत, अशी काही पेय आहेत की त्यांचं सेवन केल्याने आपल्या शरीराला बऱ्यापैकी हा थंडावा मिळत असतो. तर आता मी तुमच्यासाठी ही अशी व्हिडिओची एक मालिका घेऊन येणार आहे की त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची सरबत ही आपण घरच्या घरी मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ती सरबत कोणती आणि ती कशा प्रकारे मी बनवेन हे तुम्ही पाहालच. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी साध्या घरगुती लिंबू सरबतापासून ते पळसाच्या सरबतापर्यंत ही सगळी पेय कशा प्रकारे बनवली जातात आणि त्याचे फायदे कोणते ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आजचं जे पहिलं पेय आहे ते मी lassi बनवणार आहे. तर ही lassi आपण बाजारामध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी आपण पितच असतो, पण ही lassi आपल्याला घरच्या घरी सुद्धा तयार करता येते. तर ती कशी तयार करावी तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. घरच्या घरी ही lassi बनवण्यासाठी हे मी अमूल दही घेतलेलं आहे. साधारण अठरा रुपयाला हे पाऊच भेटतं. दोन ते तीन माणसांसाठी तीन ग्लास या एवढ्या दहीने आपल्याला सहज बनवता येतात. तर आता सुरुवातीला हे जे दही आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेईन. अंदाजानुसार मी काढणार आहे, कारण जर मी दोन माणसांसाठी बनवेन तर ही थोडीशी घट्ट होईल, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी चांगली ही lassi बनवता येते. तर आता ती कशी बनवायची तर ते तुम्ही बघाच. तर सुरुवातीला हे जे अमूल दही आहे हे या पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. या प्रकारे जरी तुम्ही ही घरामध्ये बनवली lassi तरी पण खूप छान तयार होते. दोन माणसांसाठी ही lassi मी बनवणार आहे. तर हे जे दही आहे ते आधी या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता या दह्यामध्ये हा एक ग्लास भरून पाणी मी ओतणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ओतू शकता. हा दुसरा ग्लास, दोन ग्लास पाणी मी ओतलेला आहे. आता दही ओतल्यानंतर हे साखर टाकायची आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता यानंतर यामध्ये हे अर्धा चमचा मीठ मी टाकणार आहे. नक्कीच टाकावं असं. या लस्सीचं एक सिक्रेट असं सुद्धा आहे की ज्यावेळी आपण या लस्सीमध्ये हे जे अर्धा चमचा मीठ मी टाकलं ते मीठ टाकल्याने या लस्सीची चव आणखी वाढते. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा हे मीठ टाकून ही lassi बनवून पहा. तर आता पातेल्यामध्ये टाकलेलं हे सर्व आता या प्रकारच्या मिक्सरनी मी मिक्स करून घेणार आहे. खास खास ही lassi बनवण्यासाठी हे मी मिक्सर आणलेलं आहे. तुम्ही रवीसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे दही आहे जे पातेल्यामध्ये काढलेलं आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता हे मिक्सर ठेवून हे जे दही आहे ते आपण चांगला फेस येईपर्यंत मिक्स करून घ्यायचा. चांगलं मिक्स कर. साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये ही lassi बनवून तयार होते आणि पिताना सुद्धा खूप छान लागते. तर आता मिक्स करतोय आम्ही.
फेस तर भरपूर आलाय बघा मिक्स करून करून.
नाही येऊ दे ना, चांगला फेस येऊ दे त्याला. जस जितका आपण जितका आपण हे दही घुसळतो तितका चांगला यामध्ये फेस येतो. तर तो चांगला फेस आला पाहिजे. बघू मी करू का?
हम्म. आलाय तसा फेस.
फेस आलेला आहे पण तरी सुद्धा या प्रकारे मिक्स करून उन्हाळी दिवसामध्ये ही या प्रकारची वेगवेगळी सरबत पेय ही आपण प्यायलाच हवी. आता आपल्यासारखे हे पक्षी सुद्धा ताणलेले आहेत.
या प्रकारे उन्हाळी दिवसामध्ये तहानलेले हे पक्षी सुद्धा आपली तहान भागवत असतात. तर पक्ष्यांसाठी थोडं तरी पाणी हे आपण ठेवलंच पाहिजे. खूप सारे पक्षी येतात इथे आणि मग निघून जातात. हा दुसरा पक्षी आहे, तो सुद्धा आलेला आहे पाणी प्यायला. खूप सारे पक्षी हे पाणी पिण्यासाठी येतात आणि <laughs> मग उडून जातात या प्रकारे. बघा, खार पण पाणी प्यायला येते. आता या उन्हाच्या दिवसात आपल्यालाच एवढी तहान लागते तर मग पक्ष्यांना का नाही लागणार. म्हणून हे पाणी थोडं तरी पाणी सावलीच्या ठिकाणी ठेवायचं, म्हणजे जेणेकरून हे जे पक्षी आहे ते येतील, पाणी पितील आणि मग उडून जातील. या प्रकारे चांगला फेस होईपर्यंत हे जे दही आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फेस हा आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी ही जी दही आहे ती या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. एक पाच ते दहा मिनटं या प्रकारे हे दही मिक्स करून घेतल्यावरती बऱ्यापैकी चांगला फेस येतो. वा, तर तुम्ही बघू शकता मस्त फेस आलेला आहे. तर आता ही lassi बऱ्यापैकी तयार झालेली आहे. तर थोडी चव घेऊन आधी मी बघेन, थोडीशी चव मी घेऊन बघतो.
थोडीशी साखर कमी आहे तर त्याच्यामध्ये आता थोडी अजून मी साखर टाकतोय. हे दही व्यवस्थित घुसळल्यावरती त्यामधला आंबटपणा हा निघून जातो आणि छान lassi तयार होते. फक्त आपल्याला हे घुसळण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते. या प्रकारे झाले. बघूया बरं ओतून. बघा, थोडीशी चव घेऊन बघूया. वा, झालेली आहे, बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. घे आता हे एका ग्लासामध्ये ओत आणि मग आपण ते पिऊया.
अच्छा.
आता lassi ग्लासामध्ये ओतून घेऊया. बस, मस्त.
वाव, किती मस्त ना.
दोन ग्लास भरून ही lassi तयार झालेली आहे. आता आपण पिऊया. ती तयार झालेली आहे. <laughs> मोठा ग्लास भरून मी lassi घेतलेली आहे. चव तर मी बघितली होती, आता पितोय. मस्त, म्हणजे जास्त आंबट सुद्धा नाही आहे आणि जास्त गोड सुद्धा नाही आहे. आणि जे आपण मीठ टाकलं होतं त्या मिठाची एक वेगळी चव या लस्सीमध्ये उतरते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही दह्याची lassi घरच्या घरी बनवून पहा आणि या उन्हाळी दिवसामध्ये तुम्ही स्वतःच्या शरीराची काळजी ही वेगवेगळी प्रकारची घरगुती पेय बनवून तुम्ही घेऊ शकता. मस्त झाल्या. तर आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी ही उन्हाळी दिवसामध्ये बनवली जाणारी वेगवेगळी सरबत कोणती ती मालिका मी सुरू करणार आहे, तर ती तुम्ही नक्की पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या प्रतिक्रिया, मतं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी थोडंफार पाणी बाहेर ठेवत चला.
शक्य तेवढी झाडं लावा, झाडं तोडू नका, कारण मेन ही जी उष्णता वाढते त्यामागचं कारण हेच आहे की आपण या झाडांची बेसुमार कत्तल केली आणि त्यानंतर ही झाडं जशी नष्ट झाली तसं हा जो निसर्ग आहे, हे जे तापमानवाढीचं संकट आहे ते आपल्यावरती आलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की नक्की सांगा, सपोर्ट करा. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. चला बाय बाय. वाह, ही ग्लासभर lassi पिऊन खूप मजा आली, पोटाला अगदी थंडगार वाटलं. म्हणजे या उन्हाळी दिवसामध्ये अशा प्रकारची ही सरबत आपण नक्कीच ट्राय करावी आणि घरच्या घरी ती बनवून पाहावी. बाजारामध्ये जाऊन पिण्यापेक्षा ही घरच्या घरी पिलेली बरी आहे. तर आहे अजून दे,
मग आहे ना.
दे. अजून पितोय बस. ही तर एकदम गोड आहे.
हम्म.
याच्यामध्ये ना फक्त थोडीशी मलाई आपण टाकली ना,
एकदम मस्त.
एकदम मस्त. मला वाटतं ना बाजारामध्ये ना ते घुसळताना मशीनने घुसळत असतील, पण तशी मजा नाही.
मशीन. हा, ते थोडीशी थोडीशीच भेटते, जास्त भेटत.
हम्म मेन हेच कारण आहे की आपण ज्यावेळी बाजारामध्ये पितो त्यावेळी ती lassi आपल्याला अगदी थोडीशीच भेटते. तर अशी चांगली आता ही जवळजवळ एका पॅकेटची तीन ग्लास झाली असेल.
तीन ग्लास झाले.
वा, मस्त. चला बाय बाय.